G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
भारतीय जनता पार्टीचे सरकार देशात आणि राज्यात रस्त्यांसाठी प्रथम प्राधान्य देत असून रस्त्यांसाठी कोट्यवधींचा निधी खर्च करत आहे. दौंड तालुक्यातील खानवटे राजेगाव म्हणजेच प्राजिमा सेहेचाळीस ते राजेगाव फार्म दोन किलोमीटर अंतरासाठी दोन कोटी रुपये आमदार राहुल कुल यांनी मंजूर केले असून रस्त्याची अवस्था मात्र अतिशय बिकट झालेली पाहायला मिळते. कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर असून सुद्धा ठेकेदाराच्या आडमुठेपणामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. या ठिकाणी दररोज वाहनांचे टायर फुटून अपघात होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी वैतागलेल्या प्रवाशी आणि स्थानिक ग्रामस्थांनी या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांना देखील ऊस वाहतूक करताना कसरत करावी लागते. अनेक ऊसाचे भरलेले ट्रेलर देखील या रोडवरती पलटी होऊन अपघात देखील झालेत. अनेकांना प्रवास करताना स्वतःचे हातपाय गमवावे लागले आहेत. परंतु दुसरीकडे मात्र प्रशासन प्रवाशांचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का, असा देखील प्रश्न पडला आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन मात्र सुस्त झालेला पाहायला मिळत आहे. कोट्यवधी रुपये शासन या रस्त्यासाठी खर्च करत असून लोकांना सुखसुविधा मिळाव्यात, परंतु या ठिकाणी ठेकेदाराचे घरच भरायचं काम हे अधिकारी करत आहेत असा आरोप देखील ग्रामस्थ करत आहेत. या ठिकाणी गेंड्याच्या कातडीचे प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नमस्कार, G nine मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण खानवटे राजेगाव या रस्त्यावरती असून या रस्त्याला दोन कोटी रुपये दौंडचे आमदार राहुलदादा कुल यांनी मंजूर केले असून हा निधी मंजूर देखील मंजूर आहे. या ठिकाणी या रस्त्याचे काम दोन वर्षापासून चालू असून या सदरचा ठेकेदार हा मुजोर ठेकेदार, या ठेकेदाराने दोन वर्षापासून काम चालू केलं असून अद्यापपर्यंत पूर्ण केलेलं नाही. या ठिकाणी अनेक अपघात होताना पाहायला मिळत आहेत. हा रस्ता दुरुस्त केला, परंतु या रस्त्याला आता बास आपण पाहू शकता या रस्त्यावरती खडी संपूर्ण निघलेली आहे. या रस्त्याचं काम करून देखील हा या रस्त्यावरती सगळं संपूर्ण खडी निघलेली आहे, परंतु ठेकेदाराला मात्र याची काही मर्यादा आलेली नाही. या ठिकाणी अनेक अपघात दररोज अपघात होत असतात, परंतु गेंड्याच्या कातडीचे हे प्रशासन देखील अधिकारी देखील या ठिकाणी पाहायला
जी इथं एक माणूस पडला, त्याचा टायर फुटला, त्याला आम्ही इथल्या कंपनीतल्या लोकांनी उचलून भिगवणला नेला दवाखान्यात. आठ दिवसाला घटना घडती, टायर फुटतंय, पंक्चर होतंय. हे असं नाही ना चालायला पाहिजे.
नुकसान होते,
नुकसानी किती होत्या तिथं शेतकऱ्यांच्या.
कधीपासून रस्त्याचं काम रखडलेलं आहे?
ही दीड वर्षापासून चाललंय रस्त्याचं काम.
वाहनांचं नुकसान होतं,
वाहनांचे नुकसान, त्याला जबाबदार कोण आहे?
ते लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाही म्हणून त्याच्यामुळे
लाडक्या बहिणीचं दाजीचा हाल होत्या, त्याचं काय करायचं? हा
लाडक्या बहिणीमुळे निधी मिळाला म्हणतात.
ना लाडकी बहीण लाडकी बहीण बंद केली तरी चालन, भीक नको पण कुत्रा आवर, अशी परिस्थिती झाली शेतकऱ्याची.
खरे काय सांगता?
ही द्यायचं सहा महिन्याला दोन हजार आणि वीस हजार महिन्याला लुटायचं काम चाललंय शासनाचं.
हा, काय झालं बा? ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे का नाही याच्या?
ठेकेदारावर कारवाई करा, त्याला अं, काळ्या यादीत टाकला.
काय ते टाकलं पाहिजे.
बोला, काय रस्त्याचं काम कधीपासून चालू आहे? काय कशी अवस्था आहे रस्ते?
हा साहेब, किती दिवस झालं रस्त्याचं काम चालू आहे? काय फार सगळं नुसतं दोन दोन वर्ष झालं नुसती खडी हातरून ठेवली या. असं कुठं असतं का? आम्हाला वाहतूकदाराला त्रास होतो या, येणाऱ्या जाणाऱ्याचा त्रास आहे, येणाऱ्या मोटरसायकलीवाली मरणाचा हाल होत्या तिथं. आत्ता परवा दिवशी आमच्या कंपनी पुढे एक जण मोटरसायकलवाला पडला, त्याला बळच उठवला आम्ही. किती त्याला किती त्याला म्हणजे त्रास झाला आहे किती. दोन तीन वर्ष झालं खडी टाकून ठेवली नुसतीच. हा म्हणजे हे रस्त्याचं कसं आहे, ठेकेदाराने नुसतंच खडी टाकून ठेवली, किती दिवस झालं त्याचं काय काय त्याला त्याला कुणी मालक नसल्यासारखं झालंय का? लय त्रास होतोय इथल्या लोकांना, शेतकऱ्यांना. ऊस ही जायची कशी काय, लय त्रास आहे मी साहेब. इथं तक्षता घेतली पाहिजे रस्त्याची तुम्ही. ठेकेदाराचं काम आहे ना ती, किती दिवस झालं काम करून गेलेले, आज जवळजवळ बारा महिने झालं नुसती खडी हातरून ठेवली आहे. बरं, आम्हाला चोवीस तास रस्त्याने साहेब यावं जावं लागतंय. आता आमच्यासारख्या मोठ्या वाहनाचा विषय सोडून द्या, पण मोटरसायकलवाली किंवा बारकी वाहनं ह्यांचं लय हाल होत्यात. हो काय साहेब, कसं रस्त्याने काय अवस्था झाली तुम्हीच बघा. ही रस्त्याची कामं करून घ्या अर्जंट साहेब, एवढीच विनंती आमची तुम्हाला.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.
G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.